मामी.
हा.
काय करताय?
डाळ पाकडायची चालली. हो की टरपाल टरपाल काढाय, टरपाल डाळीचं.
हम्म, हम्म.
ही आहे तुरीची डाळ. तुरीची आहे का कशाची?
तुरीची, तुरीची.
तुरीची. मलाच माहित नाही, पण तुरीचीच आहे मग बहुतेक तर.
हो, तुरीचीच आहे.
आणि ती चालले पाकडून नीट करायला. तिकडून मामाने मामीने आणली होती, त्याची भिजवून ही करून आईने डाळ केली आहे. आता ही पाकडायला चालली, तरी ह्यातलं थोडं थोडं डोळे यायचं राहिलं, ते आता नंतर नाही एवढं पाकडायला झाल्यावर. आणि बाळाचं नाही जिथं ते जिथनं जाऊ तिकडं काय चाललंय.
हा, आमचं बाळ सावलीला बसलंय, बाय बाय करतय ग, बाय बाय करतय.
आजी.
हा.
काय करते?
काय नाही, बाळाला घेऊन बसली, उकाड्याला उकाडतय बाळ, दम काढ नाही. इकडं बसली झाडाखाली. बाय बाय कर एक बार तिला, कर बाय बाय. हा.
ऐ.
Bye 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 bye.
Bye.
Bye bye कर.
बाय. काय?
Bye bye.
Bye.
Bye bye. तू कर.
बाय. काय?
दम देतोय तुला. मामी डाळ पाकाडतीये. येते का मामी डाळ पाकडा?
हम्म.
येते होय.
थोडस राहिले या.
राहिले होय. सगळं इथून काढा म्हणायचं. Bye bye. ए का ग? राग येतो आमच्या बाळाला. बया, दम देतोय बघ कसं तुला. तिला म्हणा, आमची आत्या कुठे गेली? हे नादावली आहे. तिथं राडा करून आता इकडं आली का अजून?
दावायचं तुम्हाला, मला येतंय का नाही?
काय करू?
केलं.
केलं का चालू? येत आहे का?
येतंय की.
आता ह्यातलं ही येतायच राहिले कुठं कुठं आहे का नाही?
हा.
हे तेवढं येतलं की झालं.
खडं बघावं लागते.
थोडं बघायचं छान. किती, 2 किलो असेल का?
हा.
2 किलो, 1-2 किलो डाळ झाली. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि ही तुरीची डाळ आहे ना?
हा.
तुरीची, बराबर आहे. Bye bye bye.